घाट रोड चाळीसगाव येथील ए ए शहा एज्युकेशन सोसायटीचे अँग्लो उर्दू हायस्कूल ही सदानकदा वादाच्या भोवऱ्यात असते. चाळीसगाव पंचायत समितीचे तत्कालीन गट शिक्षण अधिकारी तथा विद्यमान उपशिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांनी सन दोन हजार सतरा ते दोन हजार वीस दरम्यान उपशिक्षक पदाचे पाठवलेले प्रस्ताव हे चुकीची माहिती सादर केल्यामुळे रद्द केलं होतं. सचिन परदेशी साहेबांना अँग्लो उर्दू शाळेचा पूर्व इतिहास याची परिपूर्ण जाण व माहिती असतानाही सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी अमजद खान, चांद खान व खाटीक मोहम्मद मुबीद मोहम्मद मुस्लिम यांना उपशिक्षक पदाच्या मान्यता देण्यात आल्या. विशेष व उल्लेखनीय बाब अशी की दोन हजार सतरा, दोन हजार वीस व दोन हजार तेवीसमध्ये सादर केलेल्या मान्यतेवर तत्कालीन मुख्याध्यापक यांनी हरकत नोंदवून सदर प्रस्तावावर मुख्याध्यापक व शाळेचा शिक्का अस्तित्वात नाही, सही देखील बनावट व खोटी आहे असा जबाब नोंदवला होता. तसेच सदर प्रस्तावास मान्यता मिळणे कामी माननीय उच्च न्यायालयात औरंगाबाद इथं न्यायालयात वाद प्रलंबित आहे. अमजद खान, चांद खान खाटीक व मोहम्मद मुबीद मोहम्मद मुस्लिम यांनी संगनमत करून खोटे व बनावट दस्त शासनाकडे सादर करून शासनाची दिशाभूल व फसवणूक केली. तर या बोगस व बनावट प्रकरणाची तात्काळ चौकशी व्हावी व निष्पन्न दोषी विरोधात कायद्यानुसार गुन्हे दाखल व्हावेत अशी तक्रार फहीम लाल सरांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. शिक्षण विभागातील वरिष्ठांकडे माहितीस्तव प्रत देखील रवाना केली होती. तक्रार अर्जाची तात्काळ दखल घेत दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जळगाव शिक्षण विभागामार्फत एक शिष्टमंडळ चौकशीसाठी अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये दाखल झाले होते. यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी जिल्हा परिषद जळगाव, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती चाळीसगाव यांच्यासह अन्य अधिकारी सहभागी होते. चौकशी दरम्यान चौकशी करून अधिकाऱ्यांनी मुख्याध्यापक आसिफ खान, शब्बीर खान यांना सात दिवसात खुलासा अथवा जबाब नोंदविण्याचा आदेश दिला आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.